शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी निखिल चव्हाण परत आपल्या Agricoss Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, सध्या आपल्या कापूस पिकावर आपल्याला mava या किडीचा प्रादुर्भाव पाहायला मिळत आहे. तरी mava कीड नियंत्रण करण्यासाठी आपल्याला आपल्या कापूस पिकामध्ये दुसरी फवारणी करायची आहे. तरी दुसरी फवारणी करत असताना आपण कोणत्या औषधांचा वापर करायचा आहे हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे आपल्याही कापूस पिकावर जर mava पडलेला असेल आणि आपली दुसरी फवारणी बाकी असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, ही mava कीड नियंत्रण करण्यासाठी मी आपल्याला या ठिकाणी दोन प्रकारची औषधं सांगणार आहेत, ज्यामध्ये पहिलं म्हणजे जैविक आणि दुसरं म्हणजे रासायनिक. कारण सध्या परिस्थितीमध्ये ढगाळ वातावरण आहेत, वातावरणामध्ये आर्द्रता आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला जैविक औषधांचे रिझल्ट चांगले पाहायला मिळतात. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये रसशोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव कमी असेल, ज्यांना जैविक पद्धतीने फवारणी करायची असेल त्या शेतकऱ्यांनी या फवारणीमध्ये रसशोषण करणारी कीड आणि बोंडअळ्या नियंत्रण करण्यासाठी ब्युवेरिया बॅसियाना, मेटारायझम ॲनेस्पोली आणि व्हर्टिसिलियम लेकॅनी या मित्र बुरशीची त्या ठिकाणी फवारणी करायची आहे. कारण या ज्या काही मित्र बुरशी आहेत तर या किडीच्या संपर्कामध्ये आल्यानंतर या किडीच्या अंगावर वाढतात आणि किडीवर उपजीविका करून त्या किडीला मारण्याचं काम करत असतात. याचा वापर करत असताना आपल्याला कीटकनाशकाप्रमाणे याची फवारणी करायची नाही. याची फवारणी आपल्याला अशा पद्धतीने उलट नोजल करून करायची आहे, जेणेकरून या रसशोषण करणाऱ्या किडींचं आणि मित्र बुरशीचा संपर्क लवकर होईल आणि आपल्याला त्याचे लवकर रिझल्ट पाहायला मिळतील. कारण जैविक औषधांचे जे काही रिझल्ट आहे तर तो मिळण्यासाठी आपल्याला थोडासा कालावधी त्या ठिकाणी लागत असतो. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना ताबडतोब रिझल्ट पाहिजे असेल तर त्या शेतकऱ्यांनी या दुसऱ्या फवारणीमध्ये रासायनिक कीटकनाशकांचा वापर करायचा आहे. तर रासायनिक कीटकनाशकाचा वापर करत असताना आपण या ठिकाणी फ्लोनिकामाइड हा घटक असलेला उलाला किंवा पनामा या कीटकनाशकाचा 15 लिटरच्या पंपासाठी 8 ग्राम याप्रमाणे वापर करायचा आहे. किंवा जर आपल्या शेतामध्ये प्रादुर्भाव जास्त असेल तर आपण या ठिकाणी फ्लोनिकामाइड अधिक फिप्रोनिल या औषधाचा वापर करायचा आहे. हे औषध आपल्याला बाजारामध्ये अपाची किंवा ऑक्झॅलिस या नावाने मिळतो. या औषधाचा आपल्याला 15 लिटरच्या पंपासाठी 16 ग्राम याप्रमाणे वापर करायचा आहे. आणि जर आपल्याला स्वस्तामध्ये फवारणी करायची असेल तर आपण या दुसऱ्या फवारणीमध्ये मोनोक्रोटोफॉस 40 मिली आणि ॲसिफेट 30 ग्राम या कॉम्बिनेशनचा या ठिकाणी वापर करायचा आहे. यामुळे आपल्या कापूस पिकामधील रस शोषण करणाऱ्या किडीचं नियंत्रण होण्यासाठी मदत होणार आहे. सांगितलेल्या तिन्ही कीटकनाशकापैकी कोणत्याही एका कीटकनाशकाचा आपण या ठिकाणी वापर करायचा आहे. त्यानंतर जर आपल्या कापूस पिकाची वाढ व्यवस्थित होत नसेल तर यासाठी एक घरगुती उपाय म्हणून आपण या ठिकाणी एक सेपरेट लिंबू अंडा संजीवकची त्या ठिकाणी फवारणी करू शकता, ज्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला अमायनो ॲसिड पाहायला मिळतात. यामुळे आपल्या कापूस पिकाची वाढ चांगली होईल, पात्यांची संख्या वाढेल आणि पात्यांची गळसुद्धा कमी होईल. पण जर आपल्याला बाजारामधून टॉनिक घ्यायचं असेल तर आपण या दुसऱ्या फवारणीमध्ये बायोविटा एक्स किंवा इसाबियन या टॉनिकचा या ठिकाणी वापर करू शकता. यासोबत विद्राव्य खतामध्ये 12-61-0 या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही दुसरी फवारणी करायची आहे. पण जर आपल्या कापूस पिकामध्ये पात्यांची संख्या लागलेली असेल तर मग आपण त्या ठिकाणी या कीटकनाशकासोबत प्रोपेनोफॉस किंवा ॲसिफेट या कीटकनाशकाचा त्या ठिकाणी वापर करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही फवारणी करायची आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपला कापूस पीक किती दिवसाचा आहे तर ते सुद्धा खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.